नमस्कार, मी रोहिणी आणि तुम्ही बघत आहे पोलीस टाइम news. सध्या आता आम्ही आहोत नागपूरच्या महाल या परिसरामध्ये. महाल या परिसराची आता सध्याची स्थिती जी आपल्याला बघायला मिळते आहे ही पूर्ण आपल्याला नियंत्रणात आलेली दिसते आहे. परंतु काल म्हणजे सोमवारी दुपारी विश्व हिंदी संघटना यांच्या मार्फत आंदोलन करण्यात आलं होतं आणि ते आंदोलन औरंगजेबच्या कबरेवरून झालेलं होतं की त्यांची कबर हटवणे यासाठी हे आंदोलन करण्यात आलेलं होतं. पण जे आंदोलन होतं ते आंदोलन शांततापूर्वक झालं, परंतु सायंकाळी 7 ते 7:30च्या सुमारास दोन्ही गट हे आमने सामने आले आणि आमने सामने येताच त्यांच्यामध्ये तुफान राडा झाला आणि त्या राड्यामध्ये त्यांनी दगडफेक, जाळपोळ सुद्धा केली आणि ती स्थिती नियंत्रणाच्या बाहेर झाली आणि ते नियंत्रणात आणण्यासाठी आमचे पोलीस तैनात सुद्धा आले. पण त्या क्षणी हल्लेखोरांनी हल्ला करत पोलिसांवरही दगडफेक करत त्यांच्यावर हल्ला केला. त्यानंतर इथली परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी कित्येक असे आमचे पोलीस तैनात झालेले आहे, परंतु इथची जी स्थिती होती त्या क्षणी कित्येक अशा गाड्या आणि शॉप सुद्धा आणि कित्येक लोक असे जखमी झाले. पण आता सध्याची जी स्थिती आहे यामध्ये आपले पोलीस कर्मी पण जखमी झालेले आहेत. आतापर्यंत 47 गुन्हेगारांना ताब्यातही घेतलेला आहे, परंतु आता सध्याची जी स्थिती आहे ही पूर्णपणे पोलिसांनी कंट्रोलमध्ये करून नियंत्रणात आणलेली आहे आणि चोहीकडे पोलिसाची तैनात लागलेली आहे. परंतु या क्षणी आता सर्व नागरिकांनाही आमचे आवाहन आहे की त्यांनी स्वतःची सुरक्षा स्वतः करावं आणि पोलीस कर्मींना सहकार्य करावं. बिघडलेली ही सिच्युएशन आहे जिथे हिंसाचार वाढलेला आहे, पण ही हिंसाचार ही अफवा कुठून आलेली आहे हे अद्यापही कळलेलं नाही आहे. हे बघणं आता सगळ्यात जास्त महत्त्वाचं झालेलं आहे. तरी सुद्धा आता ही स्थिती कशी बदलता येईल, ज्या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सुद्धा नागपूरचेच रहिवासी, इथे गडकरी सुद्धा नागपूरचेच असून आपले चंद्रशेखर बावनकुळे हे सुद्धा नागपूरचे असून जर हिंसाचार वाढत चाललेला आहे तर कुठे प्रशासन कमी पडतो आहे, कुठे आपलं राजनीती कमी पडते आहे हे बघणं आता जास्त महत्त्वाचं झालेलं आहे. अशाच लाईव्ह अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत आणत राहू. बघत राहा police time news. Video journalist Swapnil सह मी रोहिणी, नागपूर.